Kolhapur महापालिकेच्या चौकातील माऊली रगडा कोन सेंटर हे एक अनोखं खाद्य सेंटर म्हणावं लागेल. इथं मिळणारा रगडा कोन आणि कोन चाट हे आगळे वेगळे पदार्थ खवय्यांना नक्कीच आवडतील. दीपा ढोले आणि श्रीधर ढोले यांनी सुरू केलेल्या माऊली रगडा कोनची चव घेऊया आजच्या टेस्टी Kolhapur या वृत्तमालिकेतून.
Kolhapur आतील श्रीधर ढोले आणि दीपा ढोले या दाम्पत्यानं महापालिका चौकाजवळ भाऊसिंगजी रोडवर माऊली रगडा कोन आणि कोन चाट या अनोख्या पदार्थाची गाडी सुरू केली आहे. एक वेगळा आणि टेस्टी खाद्यपदार्थ म्हणून इथला रगडा कोन खायला हरकत नाही. ढोले दाम्पत्य मैद्यापासून कोन बनवून घेतात. वाटाणे भिजवून त्याची उसळीसारखी भाजी बनवली जाते. शिजलेल्या गरमागरम भाजीमध्ये गोड आणि तिखट पाणी घातलं जातं. वरून कांदा टाकून त्यावर चाट मसाला आणि कुरकुरीत शेव घातली जाते. पुन्हा आणखी एका कोनचा चुरा त्यामध्ये मिसळला जातो. तिखट, गोड, आंबट अशा अनोख्या चवीचा हा रगडा कोन खाणाऱ्याला एक वेगळाच अनुभव देतो. अशाच पद्धतीनं बनवल्या जाणाऱ्या कोन चाट या पदार्थालाही चांगली मागणी आहे. कोनचा चुरा, वाटाण्याची एकदम घट्ट भाजी, त्यावर आंबट, तिखट, गोडसर पाणी, कांदा लसूण पेस्ट या कोनमध्ये भरली जाते. त्यावर सुद्धा कांदा आणि शेव टाकली जाते. कोन चाट हा पदार्थसुद्धा तरुणाईला आवडणारा ठरलाय. रोज सायंकाळी 5:30 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत माऊली रगडा कोनचा गाडा सुरू असतो. केवळ 30 रुपयांना मिळणाऱ्या या खाद्यपदार्थांना चांगली मागणी आहे. त्यामुळं दररोज सरासरी 400 कोनची विक्री करून या दाम्पत्यानं चांगला रोजगार निर्माण केलाय. त्यांच्यासह 4 ते 5 महिला मैद्याचे कोन बनवण्याचं काम करतात. त्यामुळं त्यांनाही रोजगार मिळालाय आणि या कोनमध्ये त्या माऊलींच्या हाताची चव उतरली आहे आणि त्यामुळंच माऊली रगडा कोन आणि चाटनं अल्पावधीत टेस्टी Kolhapur मध्ये स्थान मिळवलंय.